नमस्कार, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वप्रथम सर्वांचं स्वागत करतो. खूपच दिवसानंतर आज मी परत एकदा व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासमोर आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे आशिया खंडातील सर्वात मोठा आर्ट फेस्टिवल म्हणजेच काळा घोडा आर्ट फेस्टिवल, जो की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स आणि चर्चगेट स्टेशन या दोघांच्या मध्येच असा तो आर्ट फेस्टिवल असतो. तिकडेच आज आपण जाणार आहोत आणि तो एक्सप्लोअर करणार आहोत आणि त्याची माहितीसुद्धा तुम्हाला माझ्या व्हिडिओमधून भेटेलच आणि तुम्हीसुद्धा त्या आर्ट फेस्टिवलला व्हिजिट करू शकता, एक्सप्लोअर करू शकता. आणि तो आर्ट फेस्टिवल 25 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत आहे आणि आज दिनांक 31 जानेवारी आहे आणि आत्ता आपण तिकडे जाणार आहोत. आत्ता वाजले दुपारचा 1 वाजलेला आहे, दुपारचा आत्ता 1 वाजलेला आहे आणि आत्ता आपण तिकडे जाण्यासाठी निघणार आहोत. चला तर मग आत्ता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी आत्ताच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खूपच महत्त्वाची माहिती या व्हिडिओमधून मी तुम्हाला देणार आहे. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे सुरू करूया. फायनली मी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स या स्टेशनला पोहोचलेलो आहे आणि बाहेरसुद्धा आलेलो आहे. आता आपण इकडून टॅक्सी पकडून जाणार आहोत काला घोडा आर्ट फेस्टिवल या फेस्टिवलला व्हिजिट करण्यासाठी. इथून आपल्याला टॅक्सी भेटेलच आणि माझ्या बाजूला बस स्टँडसुद्धा आहे, बस स्टँडसुद्धा आहे. इकडे बसनी जाऊया, बसनीसुद्धा आपण जाऊ शकतो, बट आपल्याला बस कोणती जाते ती काय माहिती नाही, बस कोणती जाते. आता आपण इकडे टॅक्सी पकडूया आणि डायरेक्ट जाऊया काला घोडा आर्ट फेस्टिवल या फेस्टिवलला व्हिजिट करण्यासाठी.
फायनली काळा घोडा आर्ट फेस्टिवलला मी आलेलो आहे. माझ्या बॅक साईडला आहे इकडे एल्फिन्स्टन कॉलेज आणि इकडे हा रस्ता जातो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल स्टेशनला आणि चर्चगेटला आणि इकडेच हा काळा घोडा आर्ट फेस्टिवल आहे. तर आपण आतमध्ये एंट्री करूया. इथून एंट्री करण्या अगोदर इकडे जे QR code दिलेले आहेत तिकडे स्कॅन करून आपल्याला पासेस भेटणार आहेत. ते स्कॅन केल्याशिवाय आपण आतमध्ये जाऊ नाही शकत. त्याच्या अगोदर इकडे आपल्याला स्कॅन वगैरे करावं लागेल, मगच आपण आतमध्ये जाऊ शकतो. फायनली मी आतमध्ये आलेलो आहे. QR code scan करून मी आतमध्ये आलेलो आहे. खूप टाईम लागला, 5-10 मिनटं लागले ते स्कॅन होईपर्यंत. आणि हाच तो काळा घोडा आहे ज्याच्या नावाने इकडे पूर्ण हा फेस्टिवल चालतो. त्याच्या काळ्या घोड्याला क्राऊन सुद्धा लावलेला आहे वरती, त्या डोक्यावर बघा, त्याच्या डोक्यावर पूर्ण क्राऊन लावलेला आहे. तर आपण आतमध्ये जाऊन बघूया. आणि इकडे सुद्धा तीन सेक्शनमध्ये इकडे हा फेस्टिवल चालू आहे. इकडे पूर्ण मार्केट आहे, त्या साईडला फूड फेस्टिवल आहे आणि इकडे पूर्ण आर्ट फेस्टिवल आहे. 3 सेक्शनमध्ये या फेस्टिवलला डिवाइड केलं आहे. तर आता आपण इकडे पहिलं मार्केटमध्ये व्हिजिट करूया. आणि मार्केट म्हणजे असं आहे की इकडे पूर्ण ऑल ओव्हर भारतामधून माणसं आलेले आहेत आपलं सामान विकण्यासाठी. तसेच फॉरेनर लोकंसुद्धा इकडे आलेले आहेत हा फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी. चला तर मग आता आपण इकडून स्टार्ट करूया. पहिलंच इकडे मी आलेलो आहे या दुकानामध्ये, जे दुकान आहे यशवंतराव चव्हाण सेंटर, हे पहिलं दुकान आहे. इकडे मी आलेलो आहे ह्या दुकानामध्ये. इकडे सर्व युनिक युनिक अशा गोष्टी आहेत. इकडे युनिक युनिक अशा सर्व गोष्टी आहेत या दुकानामध्ये. त्याच्याच बाजूला इकडे आहे गार्डन ऑफ, हे आहे उत्तर प्रदेशमधला गार्डन किंग कनोजिया. उत्तर प्रदेशमधून हे दुकान इकडे लावण्यासाठी इकडे आलेलं आहे. त्यामध्ये सर्व अत्तर आणि अत्तर वगैरे आहेत इकडे. प्लस इकडे सुद्धा अशा युनिक युनिक गोष्टी आहे गळ्यामध्ये घालण्याच्या. त्याच्याच बाजूला इकडे हे दुकान जे आहे हे सुद्धा आहे केरलामधून आलेला. केरलामधून हे दुकान लावण्यासाठी खास मुंबईमध्ये आर्ट फेस्टिवलला आलेले आहेत केरलामधून. इकडे सुद्धा खूप अशा युनिक युनिक अशा गोष्टी आहेत. या कंदील बघा, हा कंदील किती सुंदर आहे. याची किंमत आहे 720 रुपये. 720 रुपये किमतीचा हा कंदील आहे.
त्याच्याच बाजूला इकडे आहे मुंबई पोलीस. मुंबई पोलिसांचा हा जो स्टॉल आहे, हे सर्व पेंटिंग आहेत, बट असं वाटतंय की फ्रेम आहेत करून, बट या सर्व पेंटिंग आहेत. आणि हे जे चित्र आहे, हे चित्र बघा देवीचं किती सुंदर आहे. असं वाटतंय की ही प्रिंट आहे करून, बट he print नाही आहे, ही सर्व पेंटिंग केलेली आहे. खूपच सुंदर सुंदर असे चित्र काढलेले आहेत. त्याच्याच बाजूला इकडे आहे काश्मीरी शॉल्स, म्हणजे काश्मीरच्या सर्व शॉल्स आहेत या. खूपच सॉफ्टनेस आणि खूपच युनिक अशा काश्मीरवरून आलेले ते आपला इकडे दुकान लावण्यासाठी या आर्ट फेस्टिवलला. त्याच्याच बाजूला मी आत्ता जातोय, इकडे सुद्धा खूपच युनिक युनिक अशा गोष्टी आहेत बघा, बटन्स वगैरे. या शॉपचं नाव आहे, हे महाराष्ट्रातलंच शॉप आहे, the M project. ह्याच्याबद्दल तुम्ही मला थोडी माहिती देऊ शकता का?
बेसिकली सिरॅमिक आहे, मीन्स क्लेनी बनवलेलं सगळं सामान आहे. हां, आणि त्याच्यावरती जी काचेची शायनिंग आहे ती ग्लेज आहे.
Thank you. त्याच्याच बाजूला इकडे उत्तर प्रदेशमधलं हे दुकान आहे. इकडे मोस्ट ऑफ गर्ल्सचं सामान आहे, गर्ल्स लोकांचंच आहे, वन पीस. आणि त्याच्याच बाजूला इकडे राजस्थानमधून आलेले हे सर्व राजस्थानमधून खास दुकान लावण्यासाठी या आर्ट फेस्टिवलला आलेले. इकडे सर्व ड्रेस वगैरे, ड्रेस पीस आणि आहे लेडीज लोकांचा. त्याच्याच बाजूला इकडून दिल्लीमधून the Potli a bag of wonder. ह्याच्यामध्ये बघा खूपच सुंदर सुंदर असं आहे.
अरे कोमल भी जा।
त्याच्याच बाजूला इकडे the stand of times Maharashtra हे दुकान आहे यांचा. इकडे सुद्धा खूप युनिक युनिक अशा गोष्टी आहेत. शॉपचे ओनर आहेत जे आता आपल्याला या दुकानाची थोडी माहिती वगैरे देणार आहेत.
My name is Shamir Khan और हमारा ये ब्रांड है स्ट्रैंड्स ऑफ टाइम. हम फैब्रिक की ज्वेलरी बनाते हैं और आप अगर देखते हैं, ये छोटी से छोटी चीज़ और नेकलेसेस सब फैब्रिक में बनती है. ये सब बहुत ही एलिगेंट लगते हैं. आप अपने सिंपल कपड़ों को भी अगर आप उसको लाइवली करना चाहते हैं, उनको इंटरेस्टिंग बनाना चाहते हैं, तो ये ज्वेलरी बहुत ही अच्छी लगती है. ये हमने 4 साल पहले ब्रांड स्टार्ट किया है और तब से बस इसको बढ़ते हुए लोगों का प्यार मिलता है तो हम बढ़ते जा रहे हैं. Thank you very much.
Thank you. तर यांनी आपल्याला या आपल्या दुकानाबद्दल थोडीफार माहिती सांगितलेली आणि खूपच छान छान अशा ज्वेलरी आहेत तिकडे, हँडमेड आहेत सर्व मोस्ट ऑफ तर आलेले, खास लेडीज लोकांसाठी स्पेशल मोजडी टाईप आहे. त्याच्याच बाजूला इकडे महाराष्ट्रातलंच हे दुकान आहे सिल्क साडीवाला. त्याच्याच बाजूला इकडे बिहारमधून आलेलं आहे शिल्पिका हाट हे दुकान आहे.
अलग अलग जाते हैं, बहुत सारा आपका कई बार
खूपच सुंदर अशी डिझाईन आहे.
अहमदाबाद में है ना,
त्याच्याच बाजूला इकडे उत्तराखंडामधून सुद्धा आलेले तिकडे. असाचा पूर्ण असा मार्केट आहे जिकडे वेगवेगळ्या ठिकाणावरून आलेली आपलं दुकान लावलेलं आहे. इकडे फिरत होतो तर मला हे दुकान दिसले, द्विज महाराष्ट्र. हे मटेरियल जो आहे हा सर्व जीन्सचा मटेरियल आहे. जीन्सच्या मटेरियलपासून हे सर्व बनवलेल्या बॅग्स वगैरे आहेत इकडे. बघा, खूपच सुंदर सुंदर अशा बॅग आहेत जीन्सच्या मटेरियलपासून बनवलेल्या. खूपच सुंदर सुंदर अशा बॅगा आहेत इकडे. खूप सुंदर बॅग आहे तिकडे. अच्छा, आपण किंमत विचारूया. सर, वो बॅग का प्राइस क्या है?
हाँ, सेकंड वाला 1400,
हाँ, 1400, 1400ला या प्राइस आहे याची. खूपच सुंदर. और स्टार्टिंग प्राइस क्या है इधर?
1000
स्टार्टिंग प्राइस 1000 पासून इकडे चालू आहेत आणि
आणि स्लिंग बॅगचे 650 पासून.
स्लिंग बॅग 650 पासून चालू आहे इकडे. खूपच सुंदर सुंदर आणि युनिक आणि खूपच छान असे दिसणारे आहेत. तुम्ही सुद्धा येऊ शकता इकडे घ्यायला. त्याच्याच बाजूला इकडे मध्य प्रदेशवरून आलेला हस्ततंत्र हे दुकान आहे. इकडे सुद्धा खूपच असं युनिक युनिक गोष्टी आणि खूपच असं छान छान असे लेडीज जेंट्स लोकांचे कपडे आहेत. त्याच्याच बाजूला इकडे नॉर्थ पॉटरी उद्योग हा आहे.
एक बार वाला जरा चेक करो.
ये वाला चेक करिए.
पूर्ण मातीपासून बनवलेले भांडे येते बघा,
नहीं, ये नहीं चाहिए. हाँ नहीं, मुझे लगता है वो खुल.
ये थ्रेड चेंज कर दे, मैं वो दिखा रहा हूँ फ्रंट पे
खूपच सुंदर आहे,
अच्छा नहीं
स्ट्रेट वाला है. थ्रेड तो हम चेंज कर देंगे, नया लगा देंगे.
लगा देंगे क्या?
खूपच सुंदर सुंदर आहे हे.
हाँ, नया लगा देंगे.
बघा किती सुंदर आहे.
इसमें का है ना ऊपर अभी थ्रेड.
फायनली तिकडून आता मी बाहेर तर आलेलो आहे आणि माझ्या बाजूला आता इकडे मी त्या दुसरीकडे जातोय दुसऱ्या साईडला आणि इकडे माझ्या बाजूला हा एक घोडा आहे. तर इकडे सगळे मोस्ट ऑफ घोडेच घोडे आहेत, कारण का हे 25वं वर्ष आहे म्हणून या लोकांनी जास्त घोड्यांमध्येच आपला आर्ट दाखवलेला आहे सर्वांनी. तर मोस्ट ऑफ आता आपण आतमध्ये जाऊन बघूया, खूपच मजा येणार आहे. त्या सेक्शनमध्ये फिरायला मला खूपच मजा आली, तर आपण ह्या सेक्शनमध्ये जाऊन बघूया. चला तर मग. जे आलेले आहे हा केक, असं वाटतंय की हा केक गाडी जी आहे ती केकपासून बनवलेली, बट he केकपासून बनवलेली गाडी नाही आहे, पण तसं डिझाईन केलेलं आहे त्याला. खूपच अशी युनिक आणि खूपच असा छान डिझाईन केलेलं आहे. 25वं वर्ष आहे म्हणून ह्या लोकांचा काला घोडा आर्ट फेस्टिवलचा म्हणून खूपच अशी सुंदर अशी बनवलेली गाडी आहे. तर इथून आपण आतमध्ये जाऊन बघूया. इकडे सुद्धा आलोय, इकडे सुद्धा एक युनिक प्रकारचा मला घोडा दिसलेला आहे. घोडे खूप आहेत यावर्षी या आर्ट फेस्टिवलमध्ये बनवलेले आणि याची माहिती सुद्धा इकडे दिलेली आहे. बाहेर तर निघालेलो आहे जस्ट मी आणि इकडे सुद्धा मला एक युनिक प्रकारचा एक घोडा दिसलेला आहे. इकडे सुद्धा मला एक युनिक प्रकारचा घोडा दिसलेला आहे, पुट्ट्यांपासून बनवलेला. हा घोडा जो आहे हा पुट्ट्यांपासून बनवलेला आहे आणि याची इन्फॉर्मेशन आणि हा कोणी बनवला आहे ते सुद्धा इकडे दिलेलं आहे. पूर्ण याची माहिती आणि इन्फॉर्मेशन या पेजवर दिलेली. खूपच सुंदर आहे हा सुद्धा घोडा. त्याच्याच बाजूला इकडे सुद्धा शॉप्स आहेत, दोन्ही साईडला, रस्त्याच्या दोन्ही साईडला शॉप्स आहेत आणि या साईडला मध्ये फेस्टिवल चालू आहे. घोड्यांचं प्रमाण इकडे खूपच आहे यावर्षी. आतमध्ये जाऊन बघूया आपण. इकडे सुद्धा एक वेगळ्या प्रकारचा घोडा होता, अर्धा घोडा. फोटो सेक्शन आहे हा, फोटो सेक्शन बोलू शकता तुम्ही लोक. आणि इकडून आता आपण आतमध्ये जाऊया. इकडे सुद्धा एक खूपच सुंदर असा घोडा आहे, झूम करून मी तुम्हाला दाखवतो. पान घोडा असतो त्या टाईप मधला घोडा आहे हा, पान घोडा. त्याच्याच बाजूला इकडे अजून एक घोडा आहे इकडे, ह्याची सुद्धा इकडे माहिती आणि इन्फॉर्मेशन पूर्ण दिलेली आहे. घोडे खूप आहेत या टायमिंगला या आर्ट फेस्टिवलला.
हा घोडा सुद्धा खूपच चांगल्या फुलांपासून बनवलेला आहे. हा टाकाऊपासून टिकाऊ, टाकाऊपासून टिकाऊ असा हा घोडा आहे. पान घोडा टाईपमध्ये बनवलेला आहे हा घोडा आणि याची सुद्धा इकडे माहिती पूर्ण दिलेली आहे या पेजवर. तर पुढे जाऊया आपण आणि इकडे त्याच्याच बाजूला, या पानघोड्याच्याच बाजूला अजून एक इकडे घोडा आहे. हा सुद्धा काचे टाईपमध्ये बनवलेला आहे, काच टाईपमध्ये. घोड्यांचं प्रमाण खूप आहे यावर्षी आणि याची सुद्धा इकडे माहिती दिलेली आहे. रात्रीचं आलं तर खूप सुंदर दिसेल हा. पूर्ण हा आर्ट फेस्टिवलच खूप सुंदर दिसेल हा. आणि इकडे सेल्फी पॉइंट आहे, सर्वजण सेल्फ फोटो काढतात आहेत. सुद्धा अजून एक आपल्याला घोडा दिसलेला आहे जो की चिंदी आणि कपड्यांपासून बनवलेला आहे. हा एक घोडा, इकडे सुद्धा खूप जण आपला आपला फोटो काढतात आहेत. तर पुढे जाऊया आपण. बघा पूर्ण चिंदी चिंदी आहे इकडे. रात्रीचं आलं तर अजून खूपच सुंदर दिसेल हा फेस्टिवल. सुद्धा आपल्याला अजून एक घोडा दिसलेला आहे आणि त्याच्याच बाजूला इकडे मिरर सेल्फी सुद्धा चालू आहे. मिरर सेल्फी पॉइंट आहे हा. आणि त्याच बॅक साईडला हा असा घोडा आहे. इकडे घोडे खूप आहेत यावर्षी. इकडे 25वं वर्ष आहे म्हणून वाटतं एवढे घोडे ठेवलेत या लोकांनी. बघा सेल्फी पॉइंट आहे हा, मिरर सेल्फी. सुद्धा अजून एक घोडा आहे. घोड्यांचं प्रमाण एवढं आहे की मोजू शकत नाही एवढे घोडे दिसतात तिकडे. आणि इकडे सुद्धा हा एक कावळा घोडा, हा कावळा घोडा हा एक प्रकार आहे. हा आहे कावळा घोडा, त्याच्या खाली सर्व कावळे आहेत म्हणून याला नाव ठेवलंय कावळा घोडा. आणि ह्याची सुद्धा इकडे एक इन्फॉर्मेशन दिलेली आहे, कला माणसाला जगण्याचं स्वातंत्र्य देत असते. पूर्ण इन्फॉर्मेशन इकडे दिलेली आहे. आणि इकडे कावळा घोडा आहे हा.
त्याच्याच बाजूला इकडे अजून एक घोडा आहे. इकडे सुद्धा अजून एक हा घोडा आहे जो की मशिनरी पासून बनवलेला आहे. मशीन लावलेलं आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या त्या डोळ्यामध्ये बघा की ते आपण मोबाईल बिबाईलला यूज करतो त्याच्यामधलं सर्व सामान याच्यामध्ये लावलेलं आहे या घोड्यामध्ये. इकडे अजून एक मला घोडा दिसलेला आहे. हा घोडा सुद्धा खूपच छान आहे. ह्याच्यावरची जी डिझाईन आहे ती पण खूप सुंदर अशी डिझाईन आहे. त्याच्यावर काच चिपकवल्या डिझाईनवाल्या, खूपच छान असं डिझाईनवाला घोडा आहे आपण. खूपच सुंदर अशी डिझाईन आहे. तर आता आपण जाऊया पुढे. आणि इकडे मला आता हे एक वेगळं काहीतरी दिसलेलं आहे, घोडा सोडून काहीतरी वेगळं दिसलंय मला याच्यामध्ये. हा सुद्धा एक फोटो पॉइंट आहे. त्या साईडला काचा लावलेल्या आहेत, त्या काचेमधून आपण आपला फोटो वगैरे काढू शकतो. फोटो पॉइंट बनवलेला आहे आणि या फोटोमध्ये ह्या पुट्ट्यामध्ये सुद्धा घोडा बनवलेला आहे आणि इकडे त्याची माहिती सर्व दिलेली आहे. खूपच इकडे सुद्धा खूपच गर्दी आहे फोटो काढण्यासाठी. त्याच्याच बाजूला मला इकडे दिसलंय तीन ज्या मेन वस्तू गरजा आहेत ट्रान्सपोर्टसाठी त्या इकडे दाखवलेल्या आहेत. दाखवण्याचा प्रयत्न या लोकांनी केलेला आहे इकडे. फर्स्ट म्हणजे मुंबईची लोकल झाली. इकडे लोकल मुंबई लोकलमध्ये या लोकांनी घोडा बनवलेला आहे. त्याच्यानंतर इकडे आली मुंबईची BST bus. BST बसचा सुद्धा मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांचा योगदान आहे. BST बसचा जेवढा योगदान लोकल योगदान BST बसचा सुद्धा आहे मुंबईमध्ये. तसंच इकडे मुंबईची टॅक्सीसुद्धा या घोड्यामार्फत बनवलेली आहे इकडे. अशा तीन प्रकारे इकडे बनवलेलं आहे. लोकल, BST बस आणि मुंबईची टॅक्सी या तिन्ही प्रकारचा मुंबईमध्ये खूप मोठं योगदान आहे. आणि हा मिरर, इकडे मिरर सेल्फी सुद्धा आपण काढू शकतो. खूपच सुंदर आहे हे सुद्धा. मी आता जस्ट इकडून आता माझं झालेलं आहे, इकडे कॅप्चर करून झालेलं आहे. कोणतरी इकडे मोठा सेलिब्रिटी आलेला आहे. कोण आहे मला त्याचं नाव नाही माहिती, बट कोणतरी सेलिब्रिटी आलेला आहे. जर कोणाला माहिती असेल कोण आहे तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तिकडून आता आपलं तर झालेलं आहे आणि आता हा पण एक घोडाच आहे, मशीननी बनवलेला, गाडीच्या पार्ट्सनी बनवलेला हा घोडा बनवलाय. याची सुद्धा इकडे इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि त्याच्याच बाजूला इकडे रस्सीपासून बनवलेला घोडा आहे, रस्सीपासून बनवलेला, सुतळीपासून, पूर्ण सुतळ सुतळ आहे याच्यामध्ये. आणि त्याच्याच बाजूला इकडे हा एक घोडा आहे, घोडा गाडी आहे. त्याच्यामध्ये सर्वजण मोस्ट ऑफ जण तर बसून फोटो काढतात आहेत. बघा या घोडा गाडीमध्ये तुम्ही सुद्धा इकडे येऊन बसून असा फोटो काढू शकता, फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया न देता. बघा किती सुंदर असा या घोडा गाडीमध्ये बसून फोटो काढतात ते. फायनली इकडे एवढं शूट आपला करून तर झालेलं आहे. इकडे आर्ट फेस्टिवल संपतो, इकडून परत आप दुकानात शॉप चालू होतात. तर आपण शॉप्समध्ये जाऊन बघूया. इकडे हे शॉप्स राजस्थानमधून आलेले आहे, राजस्थानवरून खास आलेले ती लोक इकडे शॉप लावण्यासाठी या आर्ट फेस्टिवलला. इकडे पूर्ण लेडीज सेक्शन आहे. गर्दी बघा लेडीज लोकांची किती गर्दी आहे इकडे. त्याच्याच बाजूला इकडे बिहारमधून आलेले, इकडे सुद्धा बघा किती गर्दी आहे. सूरजमुखी बिहार, किती गर्दी आहे इकडे. त्याच्याच बाजूला इकडे पद्माहम स्टुडिओ दिल्ली, नवी दिल्ली, न्यू दिल्ली इकडून आलेले ते. यांच्याकडे सुद्धा खूप अशा युनिक युनिक अशा गोष्टी आहेत शोपीससाठी ठेवायला येतील अशा. खूपच अशा युनिक युनिक अशा गोष्टी आहेत शोपीससाठी ठेवायला येतील अशा. त्याच्याच बाजूला मला इकडे हेरिटेज सिल्वर गुजरातवरून एक खास आलेले तिकडे. सर्व हे सिल्वरचे चांदीचे ज्वेलरी येते सर्व,
How much is it? Is it genuine silver, German silver? What is it?
पूर्ण चांदीचे दागिने ते सर्व.
How much is it?
इकडे मणिपूर हस्तशिल्प या हे सुद्धा दुकान लावलेलं आहे इकडे, मणिपूरवरून खास आलेले ते लोक. आणि इकडे सुद्धा पूर्ण बॅग्स आहेत, लेडीज बॅग्स. गर्दी बघा फक्त तुम्ही दुकानावर किती आहे.
पूर्ण इकडे ऑल ओव्हर इंडियामधून इकडे आलेले आहेत आपले दुकान लावण्यासाठी, शॉप लावण्यासाठी, या फेस्टिवलसाठी. लेडीज लोकांचं खूप काय काय आहे इकडे, मोस्ट ऑफ the ladies लोकांचंच आहे. इकडे सुद्धा हे बॅग बघा, कियारा क्राफ्ट, पश्चिम बंगाल, पश्चिम बंगालवरून खास आलेले ते लोक. बाजूला मला इथं थिंग्स बाय राही महाराष्ट्र हे दिसलेलं आहे. आणि इकडे सुद्धा सर्व मातीचे भांडी आहेत, हे पूर्ण मातीच्याच भांडी दिसतात आहेत मला. तुला मला इकडे कर्नाटकामधलं दुकान दिसलेलं आहे, चना पाहिजेत सर्व. हा भोवरा बघा, हा जुन्या काळातला भोवरा आहे, असा हा फिरतो इकडे. अशा प्रकारे याला इकडे फिरवला जातो या भोवऱ्याला.
आराम से, आराम से.
खूपच छान असे लहान लहान मुलांचे तसेच इकडे लेडीज लोकांचे सुद्धा सेक्शन आहेत. बांगडी झाली, हे कडे झाले, प्लस एक कानातले सुद्धा आहेत इकडे. खूपच सुंदर सुंदर असं आहे पझल्स मध्ये. आणि शोपीसच्या सुद्धा इकडे वस्तू आहेतच. त्याचबरोबर बंगाल कर्नाटकावरून ही लोक आलेले आहेत आपलं दुकान लावण्यासाठी इकडे. त्याच्याच बाजूला इकडे मला कैनवास महाराष्ट्र हे दिसलेलं आहे. पूर्ण लेडीज लोकांचे शूज, लेडीज आणि जेंट्स लोकांचे पूर्ण शूज आहेत डिझाईन मध्ये. इकडे इंडियन सोडून फॉरेनर लोक सुद्धा इकडे हा फेस्टिवल एन्जॉय करतात आहेत आणि शॉपिंग करतात आहेत या फेस्टिवलमध्ये खूपच. त्याच्याच बाजूला इकडे नाझरी आर्ट्स दिल्ली हे सुद्धा आहे. इकडे सुद्धा लेडीज लोकांचंच आहे मोस्ट ऑफ तरी. लेडीज लोकांचा सेक्शन आहे पूर्ण. पिचवडी पेंटिंग्स राजस्थान हे दुकान दिसलेलं आहे. इकडे सुद्धा खूपच असं सुंदर सुंदर असा पेंटिंग केलेलं आहे, पेंटिंग केलेले आहे, कपड्यावर पेंटिंग केलेली आहे ही सर्व. बघा किती सुंदर पेंटिंग आहे बघा फक्त तुम्ही. किती सुंदर पद्धतीने पेंटिंग केलेली आहे बघा. ही सर्व पेंटिंग कपड्यावर केलेली आहे.
लेडीज लोकांचं सुद्धा आलेलं आहे. लेडीज सेक्शन खूपच इकडे मला दिसतंय या फेस्टिवलमध्ये. विलेज लेदर क्राफ्ट राजस्थान. बघा चप्पल्स बघा फक्त तुम्ही, लेडीज लोकांसाठी किती कलर ऑप्शन आणि किती सुंदर सुंदर डिझाईनमध्ये चप्पल्स आहेत इकडे. मी आलेलो आहे, कपड्यांचा सेक्शन तर झालेला आहे आणि मला इकडे काहीतरी एक युनिक असे भांडी दिसलेले आहेत. भांडीची फक्त तुम्ही डिझाईन बघा आणि कलर ऑप्शन बघा, कलर चॉईस बघा, किती सारे चहाच्या कपपासून सर्व काही आहे इकडे. मोठे मोठे बाउल सुद्धा आहेत आणि एकदम युनिक युनिक डिझाईनचे.
कोणता
नहीं, शॉप है.
इकडे माशाच्या शेपमध्ये सुद्धा प्लेटी आहेत इकडे. तसंच इकडे हँडवॉशसाठी सुद्धा खूपच कलर डिझाईन आणि खूपच डिझाईनमध्ये हँडवॉशचं बाउल आहे. खूपच सुंदर आहे हे पण. फायनली मी आता आर्ट फेस्टिवलच्या बाहेर तर आलेलो आहे. खूपच मला मजा आली आतमध्ये आणि खूपच बघण्यासारखं सुद्धा खूप काय काय होतं आतमध्ये. तुम्ही सुद्धा इकडे येऊन नक्की व्हिजिट करा, तुम्हाला सुद्धा मजा येईलच. आणि ह्या वर्षी त्यांचं खास आकर्षणमध्ये जे काय कलाकृती होती ती घोड्यांमध्येच कलाकृती त्या लोकांनी सादर केलेली होती. आणि तसंच जर ह्या प्रोग्रामचा खास योगदान म्हणजे आपण मुंबई पोलीसला देऊ शकतो. मुंबई पोलीस झालं, तसंच मुंबई अग्निशमन दल, तसंच मुंबई बृहन्मुंबई नगर महानगरपालिका त्यांना सुद्धा देऊ शकतो. त्यांच्यामुळेच आज हा फेस्टिवल इकडे एकदम मोठ्या पद्धतीने चालू आहे. त्यांच्या सुरक्षतेकडे लक्ष आहे म्हणूनच हा फेस्टिवल एकदम मोठ्या प्रमाणाने चालू आहे. तर तुम्ही सुद्धा इकडे येऊन नक्की व्हिजिट करा. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल त्यांनी खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करा आणि खाली बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझी नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच समजून जाईल. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथे एंड करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.